नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, पंधरा ऑगस्ट लवकरच जवळ येणार आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला स्कूलमध्ये प्रोजेक्ट करायला सांगतात, तर हा आगळा वेगळा प्रोजेक्ट तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून पहा. अगदी सोपा आणि झटपट होणारा आहे. यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे, तर आपल्याला फक्त कार्ड पेपर, फेविकॉल लागणार आहे. त्यापासून हे छान आर्ट मी बनवणार आहे. सर्वात प्रथम हा चौकोनी दहा बाय दहाचा चौकोन मी ऑरेंज कलरच्या कार्ड पेपरपासून करून घेतलेला आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला एका साईडने असं आपण आकार देत आहोत आणि हा आकार आता कैचीच्या मदतीने आपण कट करणार आहोत, जेणेकरून ते खूप सुंदर दिसतं. पहा, अशा पद्धतीने पूर्ण आपण आकार कट करून घेतलेला आहे. पहा, हा आकार असा तयार झाला. हा जो चौरस आहे हा मी घेतलेला होता दहा बाय दहाचा. तर असे ऑरेंज कलरचे आपल्याला पाच लागतील, परत ग्रीन कलरचे पाच लागतील आणि व्हाईट कलरचे चार लागतील. तर पहा, हे दोन्ही कडा ज्या आहेत त्याला फेविकॉलने चिटकवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आकार देऊन आपल्याला पाच मिनटं दाबून ठेवायचं आहे तो फेविकॉल सुकेपर्यंत. एकदा सुकला की व्यवस्थित चिटकतो. हे असे आकार आपल्याला संपूर्ण ग्रीन, ऑरेंज आणि व्हाईटचे तयार करून घ्यायचे आहेत. आता पहा, इथे अर्धचंद्राकृती मी एका पुठ्ठ्याचा आकार तयार करून घेतलेला आहे. त्याचबरोबर हे सर्व जे आकार आहेत आपण मी सुरुवातीला दाखवले ते सगळे बनवून घेतले मी. आता ग्रीन, व्हाईट आणि ऑरेंज तिन्ही कलरच्या आपल्याला पट्ट्या करायच्या आहेत अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. दीड इंचाची पट्टी कापून घ्यायची. रुंदीला, लांबीला जवळपास थोडेफार लहान मोठ्या साईज आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. सुरुवातीला लांबच घ्यायच्या आहेत अशा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला चिटकवून घ्यायचे आहे. साधारणतः अर्धा इंच रुंदीची ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर अशाच पहा, ऑरेंज कलरच्या दोन, व्हाईटची एक आणि ग्रीन कलरच्या दोन अशा पट्ट्या मी इथे तयार करून घेतल्या. त्यानंतर अर्धचंद्राकृती पुठ्ठ्याचा आकार आहे त्याला मी पाच ठिकाणी अशा प्रकारे फेविकॉल लावून घेतलेला आहे. प्रथम मध्यभागी व्हाईट कलरची जी पट्टी आपण तयार करून घेतली ती लावायची. त्यानंतर डाव्या साईडला ग्रीन कलरची पट्टी लावून घ्यायची आणि उजव्या साईडला ऑरेंज कलरची पट्टी लावून घ्यायची.
व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. फेविकॉल ओलं असल्यामुळे तो लवकरात लवकर चिटकत नाही, थोडंसं हलू शकतं. त्यानंतर इथे मी उलनचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला हे wall hanging करायचं आहे, त्याच्यामुळे इथे मी हँग करण्यासाठी हा फेविकॉल, फेविकॉलच्या सहाय्याने उलनचा जो छोटासा तुकडा आहे तो चिटकवून घेणार आहे. फेविकॉल जरा जास्त लावायचं आणि व्यवस्थित प्रेस करून चिटकवून घ्यायचं. थोडंसं दाबून ठेवलं की थोडा फेविकॉल सुटतो आणि मग ते व्यवस्थित कायमचं चिटकतं. पहा, ही पट्टी थोडीशी सरकली, तीसुद्धा मी व्यवस्थित करून घेते. आता पहा, हे आपलं चिटकून झालेलं आहे. आता हे सरळ बाजूने आपल्याला पलटवून घ्यायचं. आता इथे आपण जे त्रिकोणी आकार बनवले होते ते आपण लावणार आहोत. सर्वात प्रथम मध्यभागी व्हाईट कलरचे जे आकार आहेत ते आपल्याला तीन बसवून घ्यायचे आहे. मध्यभागी एक मी बसवून घेतला, त्याच्या दोन्ही बाजूला ते दोन्ही बसवून घ्यायचे आहे फेविकॉलच्या मदतीने. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला फेविकॉल लावून असे चिटकवून घ्यायचे आहेत. आता या साईडला देखील आपल्याला चिटकवायचं आहे. हे थोडंसं ओलसर असल्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होईल, पण एकदा सुकले की ते हलत नाहीत, असेच्या असे व्यवस्थित राहतात. आता याचप्रमाणे मी ग्रीन कलरचं सुद्धा जे कोन आहे ते चिटकवून घेतलेलं आहे. तीनही चिटकवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला ऑरेंज कलरचे जे कोन आहे ते सुद्धा त्याचप्रमाणे चिटकवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला तीनही जे कोन आहेत ते चिटकवून घ्यायचे आहे. तर पहा, इथे अर्ध आपलं करून झालेलं आहे. आता खाली ज्या पट्ट्या आहेत त्या चढत्या उतरत्या क्रमाने म्हणजेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम जी ऑरेंज आहे ती छोटी, त्याच्यापेक्षा मोठी जी ऑरेंज आहे ती आणि त्याच्यापेक्षा मध्यभागी व्हाईट आहे ती, अशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती जो कोन आपण तयार करून घेतलेला आहे ऑरेंज कलरचा तो लावून घ्यायचा आहे. आता ऑरेंजवरती ऑरेंज कोन, व्हाईटवरती व्हाईट कोन आणि ग्रीनवरती ग्रीन कलरचा कोन अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे आपण जे कोन बनवलेले आहेत ते व्हाईट कलरचे चार घेतले आणि ग्रीनचे आणि ऑरेंजचे आपण पाच पाच बनवून घेतलेले आहेत. तर पहा, मध्यभागी जी पट्टी आहे ती आपल्याला सर्वात मोठी ठेवायची, त्यानंतर त्याच्या शेजारची आहे ती थोडीशी छोटी ठेवायची आणि लास्ट आहे ती अजून छोटी. अशा प्रकारे आपल्याला हे wall hanging तयार करायचं आहे. आता इथे मी काही चौकोन कट करून घेतलेले आहेत.
आता इथे हा व्हाईट आहे तो आठ बाय आठचा आहे आणि बाकीचे सर्व जे आहेत ते सहा बाय सहाचे आहेत. यामध्ये ग्रीनवाले दोन, व्हाईटवाला एक आणि ऑरेंजवाले दोन असे सहा बाय सहाचे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. जो आठ बाय आठचा चौकोन आपण तयार करून घेतलेला त्याचा आता आपण एक फ्लावर तयार करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला आपण सर्वात प्रथम फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर पाकळीचा आकार पेन्सिलच्या सहाय्याने आपल्याला द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, जेणेकरून जे आपलं फूल तयार होणार आहे ते अगदी छान आणि सुंदर सुंदर होईल. पहा, हा आकार आता कैचीच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर हा पूर्ण आता ओपन करायचा आहे. आता कैचीच्या मदतीने यातली एक पाकळी आहे ती आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. त्याच्यावरती फेविकॉल लावून आपण याला सुंदर असं फूल तयार करणार आहोत. पण त्याआधी आपल्याला निळ्या कन कलरचा जो स्केच पेन आहे त्याच्या मदतीने सर्व आउटलाईन याला करून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपलं फूल आहे ते अजून सुंदर दिसेल. संपूर्ण जे फूल आहे त्याला मी अशा पद्धतीने आउटलाईन करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही फ्लावर तयार करून घ्यायचं आहे. पहा, स्केच पेनच्या मदतीने सर्व फ्लावर जे आहे ते आउटलाईन करून तयार आहे. आता मध्यभागी आपल्याला थोडेसे स्ट्रोक द्यायचे आहेत, जेणेकरून ते फ्लावर आहे ते अजूनच सुंदर दिसेल. अशा पद्धतीने आपण सर्व फ्लावर्स जे आहे ते तयार करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला फेविकॉल लावायचा आहे आणि दोनही बाजू आपण त्याच्यावरती चिटकवून घेणार आहोत. हे पहा, फ्लावर आपलं तयार झालेलं आहे. आता याच्या मध्यभागी आपल्याला एक मोत्याचा मणी लावायचा आहे. सर्वात प्रथम इथे मी पेन्सिलच्या मदतीने त्याला थोडासा आकार देऊन घेते. बाहेरच्या बाजूला असं आपण करायचं आहे. अजून सुंदर हे फ्लावर तयार झालेलं आहे. हे पहा, हे असे मोत्याचे मणी आहेत ते आपण मध्यभागी लावून घेणार आहोत. फेविकॉल लावून घ्यायचा आणि त्यानंतर जो मोती आहे तो याच्या मधोमध आपल्याला बसवून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व फ्लावर्स जे आहे ते मी तयार करून घेतलेले आहेत. आता हा मोठा आठ बाय आठचा आपण सुरुवातीला फ्लावर तयार केला तो वरती आपल्याला असा लावून घ्यायचा आहे फेविकॉलच्या मदतीने. त्यानंतर छोटे छोटे आपण बनवले होते सहा बाय सहाचे फ्लावर्स, ते आपण खाली जे आपण कोन बसवलेले आहेत त्यावरती लावून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी आपल्याला हे फ्लावर्स जे आहे ते लावून घ्यायचे आहेत. पहा, ग्रीनवरती ग्रीन, ऑरेंजवरती ऑरेंज आणि व्हाईटवरती व्हाईट फ्लावर आपल्याला बसवून घ्यायचं आहे. तर असं हे आपलं wall hanging इथे तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. Bye bye.